साहेब, श्रीयुत अप्पासाहेब पाटीलजी, अशोक भाऊ मगरजी, श्री माधवराव कुतवळजी, गोकुळ शिंदेजी, आमचे सोलापूरवरून आलेले जिल्हाध्यक्ष श्रीयुत सुरेश हसापुरेजी, शहराध्यक्ष श्री चेतन मारुतीजी, श्रीयुत श्रीकांत पाटीलजी, श्रीयुत अमोल कुतवल कुतवळजी, धीरज पाटीलजी आणि शेलक्या बाराचे लेखक श्री इंद्रजित पाटील, व्यासपीठावरील व बाहेरील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, तुळजापूरला मी पहिल्यांदाच कुठल्या तरी अशा प्रकाशनाच्या कार्यक्रमाला येतोय आणि ज्या प्रेमाने आणि भक्तीने मी तुळजापूरला येतो लहानपणापासून, त्या देवीच्या प्रांगणामध्ये आज इंद्रजित पाटील तुम्ही तुमच्या पुस्तकाचे प्रकाशन होतंय, त्याबद्दल तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. पण दोन तीन दिवसापूर्वी येऊन मला आमंत्रण दिलं आणि पुस्तकही दिलं. मी तेव्हापासून विचार करत होतो की तुम्ही मला का आमंत्रण दिलं. मला वाटतं की मी लोकरे गुरुजींच्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं आलो होतो आणि त्यावेळेस त्या पुस्तकावर मी बोललो होतो. आमचे लोकरे गुरुजी हे ग्रामीण भागातून मोठ्या कष्टातून आपल्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं आणि ते त्यांनी भव्य अशा प्रकारचं काम केलं. त्यांचं चरित्र अतिशय योग्य शब्दामध्ये योग्य तऱ्हेनं श्री पाटलांनी मांडलं. असं क्वचित होतं की जी माणसं आयुष्यभर राबतात, रात्रंदिन काम करतात, आपली लेखणी झिजवतात, पण त्याचं चीज होत नाही. पण एखादा असा माणूस येतो कालांतराने की त्यांनी केलेलं काम आहे ते सर्वसामान्य माणसांच्या पुढे आपल्या बुद्धिचातुर्यानं आणि भविष्यामध्ये तरुण पिढीला कशा तऱ्हेने त्याचा उपयोग होईल अशा तऱ्हेने मांडण्याचं काम करतो. तसं इंद्रजित पाटलांनी त्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. त्यांची लेखनशैली ही फारच सुरेख आहे. गडी असा हळकुळा आहे, पण मौलिकतेनं मांडलेलं आहे. मी सगळं पुस्तक काय वाचू शकलो नाही, छोटं आहे पुस्तक, पण वेळ कमी होता. परवा दिवशीच तुम्ही मला दिलं, परवा दिवशीच ना का तेरवा दिवशी, परवा की तेरवा दिलं. मी काल तर कोल्हापूरला होतो परवा दिवशी, काल सांगलीला होतो आणि आज तुळजापुरात आहे. त्यामुळं मला जे काय थोडं वाचायला मिळालं त्यामध्ये खूप चांगल्या अशा प्रकारच्या कथा आहेत. कथा वाचताना मनाला ओढ लागते, चिंताही वाटत असते. कधी कधी तरुणीचं वर्णन करत असताना त्याचं सौंदर्य तुम्ही सांगता त्यावेळेस हुरहुरी वाटते. आता तुमचा अनुभव काय आहे मला माहिती नाही, परंतु वाचणाऱ्याला त्याच्यातून आनंद मिळाला पाहिजे, हीच साहित्याची खरी कमाल असते. चांगुणा नावाची एक त्यांनी कथा लिहिलेली आहे. याच्यामध्ये मी ज्या चार पाच कथा वाचल्या त्यामध्ये मनावर परिणाम, माझ्या मनावर परिणाम कर, सगळ्याच कथा परिणाम करणाऱ्या आहेत, पण माझ्या मनावर परिणाम करणारी चांगुणा ही कथा आहे, ती दीर्घकाळ माझ्या मनावर टिकून राहणारी.
त्यांनी जे परीक्षण निरीक्षण केलं आहे, लोहार समाजाचं परीक्षण, त्यांची हत्यारं ते कसं तयार करतात, त्यांना धार कशी लावतात, काय लावतात, ह्या सगळ्या बाबतीमधलं जे तुम्ही निरीक्षण केलंय आणि ते कथेमध्ये उतरण्याचा प्रयत्न केलाय. आणि ती पक्या आणि सांगून त्यांच्या शेतामधलं वर्णन ऐकताना मला तर असं वाटत होतं की मी त्या ठिकाणी ते सगळं चित्र बघतोय, एवढं सुरेख अशा प्रकारे तुम्ही त्यामध्ये दाखवलेलं.
भारताचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदून स्वर्गवासी सौ छायाबाई माधवराव कुतवळ चॅरिटेबल ट्रस्ट व मराठवाडा साहित्य परिषद शाखा तुळजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने लेखक इंद्रजित पाटील लिखित शेलक्या बारा या कथासंग्रहाचा प्रकाशन सोहळा भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या हस्ते पार पडलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मधुकररावजी चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली
केशराई विद्यालय कारला या ठिकाणाहून आलेले.
विचारपीठावरील मान्यवर साहित्यिक हे या कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. तसेच या प्रकाशन सोहळ्यास उपस्थित राहिलेले पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधी, महाराष्ट्र भरातून आलेले सर्व साहित्यिक, कवी, लेखक, तसेच सामाजिक क्षेत्रातील, सांस्कृतिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील मान्यवर कार्यक्रमात उपस्थित राहिले. माता भगिनी, साहित्यप्रेमी नागरिक, तसेच हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी परिश्रम घेतलेले माझा मित्र पवार यांचेही मनपूर्वक आभार. जय हिंद.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.